काय गुडघे दुखते का आजी?
हं.
चला हा. या मध्ये या. हा. काय वाटतं आजी आता?
थोडंसं जास्त नाही.
जास्त नाही.
नाही, खूपच चांगलं.
किती फरक वाटतो आता? खूपच चांगला आहे ना?
हो हो.
हा. चालता यायला लागलं ना व्यवस्थित?
हो हो, सगळं अगदी व्यवस्थित.
किती टक्के फरक पडला असेल तरी?
तरी नव्वद टक्के पडला.
नव्वद टक्के पडला.
हो.
अरे वा. कुठून आलते तुम्ही?
चाळीसगाव.
चाळीसगाव. काय नाव आजी?
शोभा भिकन पवार.
अरे वा, ठीक. पहिले यायचं का आजीला चालतं असं?
नाही.
नाही.
नव्हते येत का? ठीक आहे. पहिल्यापेक्षा आता चांगलं चालता यायला लागलं ना?
हो.
ठीक.
चांगला रिझल्ट आहे,
चांगलं राहील.
हा, चांगला रिझल्ट.
अतिशय चांगला.
बरं, धन्यवाद. सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.